नक्षलवाद्यांशी संबंधित असलेला शिक्षक गंभीर गुन्हेगार निघाल्याने खालापूर तालुक्यात सर्वत्र खळबळ. खालापूर तालुक्यातील डोणवत परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. विविध गुन्ह्यांमध्ये अनेक वर्षांपासून फरार असलेला कुख्यात आरोपी प्रशांत जलिंदर कांबळे उर्फ लॅपटॉप याला दहशतवाद विरोधी पथक पुणे युनिटने रायगड जिल्ह्यातील खालापूर डोणवत परिसरात शिक्षक म्हणून वावरत असलेल्या आरोपीला अटक केली आहे. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांना सदरील शिक्षक नक्षलवादी असल्याचे समजताच संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. नक्षलवाद्यांशी संबंधित गुन्हेगार फरार असल्याने कुख्यात आरोपी लॅपटॉप याच्यावर मुंबईतील काळाचौकी पोलीस ठाण्यात दोन हजार अकरा साली कलम तीनशे सत्याऐंशी, चारशे अकरा, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, एकशे वीस ब तसेच अन्य सह विविध गुन्हे दाखल करण्यात आले होते. या प्रकरणात तो तब्बल चौदा गंभीर कलमाखाली आरोपी होता आणि त्याला न्यायालयाने फरार घोषित करत अटक वॉरंट जाहीर केली होती. प्रशांत उर्फ लॅपटॉप सहा ते सात वर्षापासून रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यामध्ये डोणवत गावात राहिला व नंतर शिक्षकाच्या वेशात आदिवासी शाळांमध्ये शिक्षण घेण्यासाठी जात होता. आरोपी लॅपटॉप याच्याबद्दल दहशतवाद विरोधी पथक पुणे यांनी अत्यंत गुप्त पद्धतीने माहिती मिळवून तीन मे रोजी त्याच्यावर सापळा रचून त्याला ताब्यात घेतले आणि चार मे रोजी अधिकृतपणे अटक केले. तसेच सोमवार पाच मे रोजी त्याला मुंबई सेशन कोर्टात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्याला तेरा मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. डोणवत गावात काही वर्षापासून शिक्षक म्हणून वास्तव्यात असणारा लॅपटॉप नक्षलवादी असल्याने खालापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली असून दहशतवाद विरोधी पथक यांचा शोध कार्य वेगात सुरू असल्याने तालुक्यामध्ये सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले असल्याची चर्चा सुरू आहे.